निवेदिता सांगतात, माझे वडील गजानन जोशी हे रंगभूमीवरचे खूप मोठे अभिनेते होते आणि माझी आई विमल जोशी, तिने कस्तुरी मृग, नटसम्राट अशी बरीच नाटकं केली. ऑल इंडिया रेडिओवर पंचेचाळीस वर्ष काम केलं. माझे वडील खूप लवकर गेले, ते फक्त बेचाळीस वर्षाचे होते. आईबाबांचं नाटक असलं की मला बबन प्रभू सांभाळायचे. त्यांनीच माझं नाव ठेवलं. माझं शाळेत नाव वेगळं ठेवलं होतं, त्यांनी येऊन ते बदललं. माझी बहीण माझ्यापेक्षा साडेचार वर्षांनी मोठी आणि तिला हे नाव ठेवावंसं वाटलं. चंदा राणी कागं दिसतेच रुसल्यावानी हे गाणं तेव्हा लोकप्रिय ठरलं होतं, तर ते तिला खूप आवडायचं. तिला धाकट्या बहिणीचं नाव चंदाराणी ठेवायचं होतं आणि म्हणून तिने माझं नाव चंदाराणी असं ठेवलं. बबन काकाच्या आग्रहामुळे माझं नाव बदललं. त्यांनी माझं नाव निवेदिता ठेवलं.